प्रभाग क्रमांक सात क गटमध्ये बारा उमेदवारांची माघार, अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुख जमादार यांच्या प्रयत्नांना यश. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सात क गटमध्ये भाजपाच्या अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुख जमादार यांच्या पुढाकारामुळे तब्बल बारा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. या प्रभागात भाजपाकडून फारुख जमादार यांच्या मातोश्री बानू मुसा जमादार या निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. त्यांच्या विरोधात अपक्ष तसेच विविध पक्षांचे उमेदवार मोठ्या संख्येने मैदानात होते. मात्र फारुख जमादार यांनी या उमेदवारांशी वैयक्तिक गाठीभेटी घेत संवाद साधला आणि आपल्या विनंतीला मान देत तब्बल बारा अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. अर्ज माघारीच्या दिवशी निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र अद्याप दोन पक्षांचे उमेदवार रिंगणात कायम असल्याने निवडणूक बिनविरोध झाली नाही. तरीही मोठ्या संख्येने उमेदवारांनी माघार घेतल्याने भाजपाच्या उमेदवारांची राजकीय स्थिती भक्कम झाल्याचे चित्र आहे. या यशस्वी राजकीय खेळीबद्दल पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी फारुख जमादार यांचे विशेष कौतुक केले असून त्यांच्या संघटनात्मक कौशल्याची चर्चा पक्षात आणि शहरात होत आहे.